सहाला उठून साइटला जातो आता जाऊ शकत नाही कारण सहाला उजाडलेलं नसतं सव्वासाला जातो तर आजच गेलो सहाला काहीच दिसलं लोकांवर थापत सवासा वाजले की जरा उजाडे उजाडलं मग दिसलं आता काय करायचं काय उजेड पडल्याशिवाय तर दिसत नाही माझे तुम्हाला सगळ्यांना सांगणं की मी आज तुम्हाला महमदपूर मध्ये सांगतो मी अर्थसंकल्प मार्च साधर साधर ला सादर करी आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे तुम्ही काळजी करू नका परंतु या वर्षी देता येत नाही ती जून मध्ये म्हणजे तीस जूनच्या देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार पण मी एकदा सांगितलं बाबांनो सारखी सारखी कर्जमाफी होणार नाही कि लगेच माझ्यावर टीका बघा हे असा करतो बघा मी सा कर। चांगलं सांगायला गेलो वाईट काय त्याच्यामध्ये तुम्ही पिकवलेला उसाला दर चांगला मिळाला पाहिजे तुमच्या कांद्याला दर चांगला मिळाला पाहिजे तुमच्या फळबागांना जर चांगला मिळाला पाहिजे साडे सतरा हजार टनानी परिटी चाललेलं अडीच हजाराचा कारखाना इथल्या लोकांना चालवता आता जे चालवत आहेत ते चांगलं चालवत आहे त्याच्यात एक आर्थिक सुभाष कोरेगावच्या परिसरामध्ये आणण्याचं काम झालं उद्या त्या कारखान्याच्या पेक्षा कोणी जास्त भाव दिला तर तिकडे ऊस घाला मी तर एका माळेगाव सरकारी साखर कारखान्याचा चेअरमन आहे मी हेच तुम्हाला सांगेन जो कारखाना उद्याच्याला तुम्हाला किसनवीर कारखान्याने चांगला भाव दिला तिकडे ऊस घाला खडाळ्याने दिला तिकडे ऊस घाला अजिंक्यताने दिला तिकडे घाला सह्याद्रीने दिला तिकडं घाला कृष्णाने दिला तिकडं घाला रयतने दिला तिकडं घाला कुठं घालायचं तिकडे घाला पण पैसे मिळतील अशा ठिकाणी घाला काय <laughs> <laughs> काय अर्थाने आपल्या इथं गेल्या वर्षीच पेमेंट केलं नाही असं पण मला तक्रार येतात मग मी सांगतो कार्य मला विचारून तू तिथं घातला का मी आता तुम्हाला स्पष्ट सांगितलं बाबांनो तुम्ही कष्ट करिया तुम्ही बळीराजा काळ्याची सेवा करता रक्तदार ऊस काढता त्यावेळेस तुम्हाला ज्या कारखान्यावर विश्वास आहे ज्या कारखान्यावर तुमचा विश्वास आहे इथं ऊस घाला आणि मग कधी काही गडबड केली तर आम्ही आहोतच सहकार खातं आमच्याकडे मदत पुनर्वसन खात आहे माझ्याकडे अर्थ नियोजन आहे आणि या पद्धत कृषी खात आहे आपला दत्तामाव भरणेकर अशा पद्धतीनं आम्ही त्यामध्ये तुम्हाला मदत करू मित्रांनो मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं आता ही जी घटना घडायला नको ती ती घडली मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं मी म्हटलं माहिती घेऊन चालतो आता काही जण म्हणले एवढी मोठी माहिती दादाला नाही काही माहिती कशी नाही अरे बाबा दादा ही सकाळी सहाला कामाला लागतोय ते रात्री दहा अकराला घरी जातोय त्याच्यामुळे मला नाही माहिती नंतर मी माहिती घेतली त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही एक रुपये कुणाला दिलाही नाही एक रुपये घेतलाही नाही आता जे जी कमिटी झालेली आहे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घेतलंय तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला मी तुम्हाला आजपर्यंत सांगतो सातारा जिल्ह्यात पण काम करताना एका माणसाने माझ्याकडे यावं की अजित पवारन काम करताना आमचा चहाचा तो मिधा आहे मी इथं बसणाऱ्या कुणाच्याही पाच पैसाचा मिंदा नाही एवढं माझं काम चोख असतो मी बोलायला कडक आहे मी शब्दाचा पक्का आहे माझ्यावर आरोप झाले सत्तर हजार कोटीचा आरोप झाला अरे म्हणलं ते सत्तर हजार कोटीतले शंभरच कोटी मला माझ दहा पिढे बसून खातील शंभर कोटी पण काय का ते मला कोणी दाखव ना कुठं पैसे काय पैसे दाढी टाकल्या सगळं काही केलं माझ्या नातेवाईक बावीस ठिकाणी दाढी टाकलं एवढा मला त्याच्यामध्ये त्रास झाला पण मी सहन केला कारण शेवटी आम्ही jantay che sevaka